करवन गावातील आनंदवाडी येथे जामा भिल यांच्या हत्येनंतर आदिवासी समाजात संतापाची लाट उसडली आहे मारेकरांना आमच्या ताब्यात द्या अन्यथ्या त्यांना इथेच फाशी द्या ही मागणी घेऊन आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास दोनशे ते अडीचशे जणांचा जमाव शिरपूर पोलीस ठाण्यावर चाल करून आला यावेळी जमावाची समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी करून पाहिला मात्र जमाव ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता यातील काही जण हिंसक झाले व त्यांनी थेट पोलीस ठाण्यावर हल्लाबोल केला या घटनेत चार पोलीस कर्मचारी जायबंदी झाले आहे याबाबत अधिक माहिती अशी की करवंत गावातील आनंदवाडी गावात काल रात्री साडेनऊ ते साडेदहा वाजेच्या सुमारास जामा नामू भील यांची हत्या झाली या घटनेनंतर पोलिसांनी वेळीच एका संशयताला ताब्यात घेतले त्यानंतर अन्य दोघांनाही जागेवरच फाशी द्या या मागणीसाठी मोठ्या संख्येने जमाव एकत्र जमला या जमावाने आज दुपारी बारा वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाणे गाठले त्या ठिकाणी आल्यानंतर जमावाने पोलिसांचे बॅरिकेड उलथवून लावले तसेच दगडफेकीचा प्रकारही सुरू झाला या हल्ल्यात महिला पोलीस कॉन्स्टेबल नूतन सोनवणे प्रतिभा देशमुख पोलीस नाईक पौर्णिमा पाटील पोलीस कॉन्स्टेबल मनोज पंडित किरकोळ स्वरूपात जखमी झाले आहेत तर पोलीस ठाण्याच्या मालमत्तेचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती आहे यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज करून जमाव पांगविला दरम्यान घटनेनंतर एसपी किशोर काळे डीवायएसपी के पाटील साजन सोनवणे यांच्यासह एपीआय जयेश खलाने दोंडाईचा पोलीस ठाण्याचे ए पी आय निलेश मोरे हे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते सध्या शिरपुरात तणावपूर्ण शांतता आहे